स्मारक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
होश में, होश में! अरे होश में, होश में! बहुजन आघाडीचं, श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचं, स्मारक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे स्मारक आमच्या हक्काचं, मूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचं, त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकरांचं. होश में! अरे होश में, होश में! अरे स्मारक आमच्या हक्का.
हा, फक्त जे इकडे आंदोलन करण्यात आले, काय संपूर्ण माहिती?
गेली अनेक वर्ष माता रमाई यांचं स्मारक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या शेजारी व्हावं यासाठी या पिंपरी चिंचवड शहरामधून अनेक संघटना असतील आणि पक्ष असतील, सर्वांनी लढा दिलेला आहे. आणि ह्या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, पहिलं भारिप बहुजन महासंघापासून तर वंचित बहुजन आघाडीपर्यंत आमचाही पाठपुरावा सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये या ज्या मागच्या वेळेस महापौर होता त्या महापौरांनी सुद्धा हा प्रस्ताव मंजूर करून पुढं त्याची प्रस्ताव सुद्धा मंजूर केला. परंतु जे तत्काळ आता सध्या जे आयुक्त आहेत त्या आयुक्त साहेब ती जागा हस्तांतर करत नाहीत. तर फक्त PMPL संग एक छोटीशी मिटिंग घ्यायची आणि त्या मिटिंग मधून ती जागा हस्तांतर करायची. परंतु वारंवार आम्ही या शहरामधून आंदोलन केले, मोर्चे काढले, तरी सुद्धा या आयुक्तांना जाग येत नाही. याचं कारण काय आहे अद्यापही आम्हाला समजलेलं नाही. मागच्या वेळेस ज्यावेळेस 3 महिन्यापूर्वी माननीय सन्माननीय अजितदादा पवार या शहरामध्ये आले होते, त्यांनी आयुक्त साहेबांना वॉर्निंग दिली होती की तुम्ही जाऊन त्या PMPL संग मिटिंग करा आणि तत्काळ लगेच हा रमाई स्मारकाचा जो लढा आहे, जो स्मारकासाठी जी जागा आहे ती हस्तांतरित करा आणि त्या जागी रमाई स्मारकाचं काम चालू करा. परंतु या आयुक्त साहेबांना वारंवार सांगून सुद्धा हे आयुक्त ऐकत नाहीत. बहुतेक यांच्या मागे काहीतरी जातीवादाचा वास येतो का काय असं आम्हाला शंका आली. त्याच्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आता धरणे म्हणजे बेमुदत धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. जोपर्यंत ह्या स्मारकाचं भूमिपूजन ह्या येणाऱ्या 7 तारखेपर्यंत, 7 फेब्रुवारीला म्हणजे माता रमाईचा जयंती आहे, त्या जयंतीपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात इथून हलणार नाहीत असं आम्ही आमच्या वतीने सांगतो.